महावितरणचे सह अभियंता राहुल घोडके यांच्या निलंबन व पुनर्वलोकनावर केलेल्या पदस्थापनेबाबत आज महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरातील विद्युत भवन समोर द्वारसभा भरवण्यात आली. परभणी ग्रामीण दोन येथील सह अभियंता राहुल पांडुरंग घोडके यांच्या अन्यायकारक व साधारण कारणाबाबत केलेले निलंबन तसेच त्यांच्या पुनरावलोकनावर केलेल्या पदस्थापना ही आणखीनच द्वेषभावनेने व अन्यायकारक असल्याचे आरोप कर्मचारी संघटनेने लावला आहे. तर आपल्या परिमंडळात असलेल्या इतर मंडळात किंवा विभागात अनेक वेळा दीर्घकाळ तेहतीस केव्ही लाईन दुरुस्ती होऊन वीज पुरवठा खंडित राहिला, त्याच्यावर कुठल्याही कारवाई झाली नसल्याने निदर्शनात आले आहे. तसेच नांदेड शहरी विभाग एका विशिष्ट संघटनेच्या अभियंत्याचे निलंबन झाल्यावर त्यांना केवळ उपविभाग बदलून गट पदस्थापना दिली आहे. तसेच सहाय्यक अभियंता व उपकार्यकारी अभियंता यांच्या बदलीचे आदेश हिंगोली मंडळामधून परभणी मंडळात व परभणी मंडळातून नांदेड मंडळात आपल्या कार्यालयाकडून आपल्या मर्जीप्रमाणे केल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने लावला आहे. आज कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय द्वारसभा भरून झालेल्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष एन व्ही खिल्लारे, कार्याध्यक्ष जे डी कदम, सचिव एस बी बुक्तरे, उपाध्यक्ष पी बी सुक्रे, कोषाध्यक्ष मु मुस्तफा, संघटक संदीप इंगोले, सल्लागार M S Kale, Kiran Kamble, Shyam Waghikar, S R Jamdade यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन कामगार संघटनेचं तेवीस तारखेपासून मुख्य अभियंता कार्यालयापुढे धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. त्या माध्यमातून सहाय्यक अभियंता राहुल घोडके परभणी जिल्ह्यामध्ये त्यांना लाईन बंद झाली म्हणून निलंबित केलं, पण ते चुकीचं निलंबन आहे म्हणून आम्ही त्यांना नोटीस दिली आणि त्यांनी निलंबन रद्द केलं. ते रद्द केल्यानंतर त्यांनी त्यांची पोस्टिंग परभणी जिल्ह्यामधून नांदेडच्या मुखेड या ठिकाणी केली. त्या माध्यमातून आमचं असं म्हणणं आहे की त्यांची ती ऑर्डर मॉडिफाय करून नांदेडमध्ये किंवा परभणी देण्यात यावे. त्या माध्यमातून हे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचं मुख्य अभियंता महावितरण नांदेड कार्यालयापुढे आमचं तेवीस तेवीस सप्टेंबरपासून आज हे तिसरा दिवस आहे, हे आंदोलन चालू आहे. तर समजा हे जर नाही झालं तर बेमुदत धरणावर सुरू राहील.
मी एस बी बुक्तरे, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा झोनल सेक्रेटरी आहे.
तर या माध्यमातून संघटनेने <clears throat> सहाय्यक अभियंता राहुल घोडके यांना केवळ तेहतीस के व्ही लाईन सहा ते सहा तास वीज पुरवठा खंडित राहिलं हे कारण पुढे ठेवून त्यांचं निलंबन केलं. हे निलंबन चुकीचं आहे असं आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं. कारण आपण वर्तमानपत्रामध्ये नेहमी वाचतो, अनेक ठिकाणी वीज तासनतास गेलेली असती. अशा अभियंत्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न होता केवळ राहुल घोडके यांच्यावरच कारवाई केली, ही सुडबुद्धीची कारवाई आहे. आणि या मागणीनंतर त्यांनी त्यांचं जे निलंबन आहे ते जलद गतीनं प्रक्रिया पूर्ण करून त्यांना कामावर घेतलं. कामावर घेतलं असता त्यांना पोस्टिंग जे आहे ते जवळपास देण्याऐवजी हेतुपुरस्सर तेलंगणा बॉर्डर मुखेड च्या जवळपास दिलेली आहे. त्या तेव्हा आम्ही हे जे पोस्टिंग अन्यायकारक आहे ती रद्द करून नांदेड किंवा परभणी किंवा वसमत, हिंगोली अशा ठिकाणी मागणी करत आहोत.